Maharashtra Kranti news, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक: आरटीओ अधिकारी 500 रुपयांची लाच घेताना रंगेहात अटक. नाशिक जिल्ह्यातील पेठ चेकपोस्टवर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने एसीबीची मोठी कारवाई करत परिवहन विभागाच्या अधिकाऱ्याला 500 रुपयांची लाच घेताना रंगेहात पकडले. छत्रपती संभाजीनगर येथील लाचलुचपत विभागाच्या पथकाने ही कारवाई केली. मिळालेल्या माहितीनुसार नितीन आहेर या मोटर वाहन निरीक्षकाने परराज्यात प्रवेश करण्यासाठी लागणाऱ्या कंपाऊंड फीच्या नावाखाली 2000 रुपयांची लाच मागितली. तडजोडीनंतर 500 रुपये स्वीकारताना त्याला रंगेहात पकडण्यात आले. त्याच्यासोबत लाचलुचपत विभागाने दोन खासगी इसमांनाही ताब्यात घेतले. त्यांची नावे विनोद साळवे आणि मनोहर निकम अशी आहे. कारवाईबाबत महत्त्वाचे मुद्दे पुढील प्रमाणे. कारवाईचे ठिकाण पेठ चेकपोस्ट, नाशिक. अटक करण्यात आलेले अधिकारी नितीन अहिरे, मोटर वाहन निरीक्षक. खासगी इसम विनोद साळवे आणि मनोहर निकम. लाच रक्कम 500 रुपये, मागणी 2000 रुपये. कारवाई करणारे पथक लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, छत्रपती संभाजीनगर. अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल. लाचलुचपत प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा नोंद. या घटनेनंतर आरटीओ कार्यालयात खळबळ उडाली असून पुढील तपास सुरू आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti news या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस.